हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळातर्फे शहीद भगतसिंग चौक द्वारका येथे शहीद भगतसिंग यांची एकशे अकरावी जयंती उत्साहात साजरी झाली. याप्रसंगी विशेष कार्यकारी अधिकारी नितीन खैरनार व प्रसाद बावरी यांच्या हस्ते अनिल जाधव, किरण पवार, विजय पवार, राजेश तेलंग, दत्ता पनाळे, नितीन काथवटे, गणेश घायवटे, अशोक गांगुर्डे, अनिल भोंड, दशरथ माहुलीकर, प्रताप पवार, सोमनाथ भोंड, नारायण चुमळे, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.